Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Maharashtra विधानसभा निवडणुकीनंतर 27 नोव्हेंबरला काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत महत्त्वपूर्ण विधान करत मोदी निर्णय घेतील ते मान्य असेल असं सांगितलं. त्यानंतर आता देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
भाऊ, कब तक एकोपा दिसून आला त्याच्यातून.
तर निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रितच आहोत. माननीय शिंदे साहेब असतील, मी असेल किंवा अजितदादा असतील, आमच्या महायुतीत कुठलेही मतभेद नाही. आम्ही निवडणुकीच्या पूर्वी देखील सांगितलं होतं की सगळे निर्णय सोबत बसून होतील. आमचे श्रेष्ठी आहेत, ते आमच्या सोबत बसून सगळे निर्णय घेतील, त्याप्रमाणेच सगळे निर्णय होणार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या मनात जर काही किंतु परंतु असेल तर आज माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी तो देखील दूर केलेला आहे.
पुढची प्रक्रिया कशी राहील सर आता?
आता या संदर्भात आमच्या श्रेष्ठींसोबत सगळी बैठक होईल आमची.
वो हिंदी में बताइए, कब तक
यांची अशी मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री बनावं अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
सर, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए, कब तक सरकार बनेगी और जिस तरह से उन्होंने कहा है कि मोदी अमित शाह ने जो फैसला करेंगे वो मंजूर हो.
प्रेस कॉन्फ्रेंस क्योंकि हमारे महायुति में कभी भी कोई एक दूसरे के प्रति अलग मत ये रहा नहीं है. हमने हमेशा साथ में बैठकर निर्णय किए हैं और चुनाव से पहले भी हमने कहा था कि चुनाव के बाद साथ में बैठकर निर्णय करेंगे. कुछ लोगों के मन में जो शंकाएं थी उनको दूर करने का काम सम्माननीय एकनाथ शिंदे जी ने किया है. जल्द ही हम हमारे नेताओं के साथ बैठेंगे और उचित निर्णय करेंगे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.